भाऊ बरोबर आहे, पुष्पा महाजन बरोबर आहे, दोन हजार एकोणीसचा मी उमेदवार होतो, मी पण बरोबर आहे, पी सी आबा बरोबर आहे, डी जी पाटील बरोबर आहे, सगळे जेवढे विधानसभेमध्ये पडलेले उमेदवार आहेत सगळे भाऊच्या बरोबर आहेत. फक्त गुलाबराव देवकर हा गद्दार तिकडे उभा आहे, त्या गद्दाराला गाडण्याशिवाय तुम्ही राहू नका आणि लाखोच्या संख्येने आपण भाऊला विजय करून द्या, एवढीच कळकळीची विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी कृपया हो, या ठिकाणी सुभाष अण्णा भाजपचे जिल्हा नेते उपस्थित झालेले आहेत.
धन्यवाद नाना. नाना धन्यवाद. या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करतो की मंत्री महोदय धरणगावातून निघाले आहेत तरी वक्त्यांना विनंती आपण वेळेचं भान ठेवून थोडं शॉर्टकट बोलावे. यानंतर विनंती करतो आपल्या शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख आदरणीय सरिताताई यांना की आपण या ठिकाणी आपण संबोधित करावं.
मी एक तास सोडणारच नाही माईक आता. अखंड हिंदुस्थानासाठी आयुष्याचं सार्थकी समर्पण करणाऱ्या सर्व महापुरुषांना, महामातांना, महासंतांना वंदन करते. आज इथे विचार मंचावर उपस्थित सगळे माझे पाठीराखे भाऊ, पितातुल्य बंधू आणि समोर बसलेले सगळे माझे बंधू, तुम्ही कितीही संख्येने असणार, गर्दी तुमची असेल, पण मतदान केंद्रावर हवा लाडक्या बहिणींची असेल. आता रोज इन्स्टा इंस्टाग्रामवर रोज एकच गाणं चालू आहे. काय चालू आहे? मागे गाडी मध्ये बसले, गाणं बदलले आता, मागे ताई, पुढे ताई, आजूबाजूले ताई, गुलाब दादांनी असणार.
तुम्ही कितीही संख्येने असणार.